यायला पाहिजे. म्हणजे पाळी कधी आली, कधी गेली हे समजायला नको, अशी पाळी यायला पाहिजे, तर समजायचं की आपण निरोगी आहोत, है ना? जर पाळीत तुम्हाला पोटात दुखत असेल किंवा मध्ये व्हाईट डिस्चार्ज जात असेल किंवा खूप फ्लो जात असेल किंवा खूप कमी फ्लो जात असेल, पाळी यायच्या आधी थोडी चिडचिड होते खूप जणींना, है ना? किंवा स्तनातमध्ये जडपणा जाणवतो, पोट दुखायला लागतं, पाय दुखायला लागतात, कोणाची ॲसिडिटी वाढते, कोणाला गॅसेस होतात, कोणाला लूज मोशन्स लागतात, कोणाला एकदम कॉन्स्टिपेशन होऊन जातं आणि मग 2-3 दिवस असं होतं आणि मग पाळी आली की बरं वाटतं. असं होत असेल ना काही ना काही प्रत्येकीला, है ना? तर असं जर होत असेल ना, तर समजायचं की काहीतरी प्रॉब्लेम आहे आपल्यात. मग तुम्ही ते डॉक्टरला कन्सल्ट करून, विचारून ते सॉल्व्ह करून घ्यायला पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टी दुर्लक्ष केल्यामुळेच पुढे मोठे आजार. बटरफ्लाय माहिती आहे? बटरफ्लाय माहिती आहे, तुम्ही करता. बरं, सर्वांगासन माहिती आहे? एक 5 ते 6 योगासनं मी सांगते की सूर्यनमस्कार तर आपल्याला करायचंच आहे, पण त्यासोबत एक 5 ते 6 योगासनं जर तुम्ही रोज केले ना, तर तुमचं पूर्ण शरीर म्हणजे लिव्हर, स्प्लीन, किडनीज, हार्ट या सगळ्या अवयवांचं तुमचं काम व्यवस्थित राहील आणि तुम्ही बिमार पडणार नाही. ठीक आहे? तर योगासनं तुम्हाला इथे करून दाखवायचे आहेत का? घालून बसा, डोळे बंद करा, हात तुमचे ज्ञानमुद्रेत हवे. ज्ञानमुद्रा म्हणजे असं, आणि गुडघ्यांवर ठेवायचे. Very good. Tight बसा, पाठीचा कणा सरळ. Close your eyes. ठीक आहे, ओके. आधी लांब श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना अ, उ आणि म असं ते अ, उ, म यायला पाहिजे. ठीक आहे? घ्या श्वास. माझ्यासोबत म्हणा. आधी श्वास घ्या.